भारत आणि पाकिस्तान यांच्यात संघर्ष सुरू असतानाच डोनाल्ड ट्रम्प यांच्या मध्यस्थीने शस्त्रविराम झालाय. यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी पोस्ट करत भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांमध्ये शस्त्रविराम झाल्याची माहिती दिली व ज्यावर भारतीय परराष्ट्र सचिवांनी पत्रकार परिषदेत घेत पुष्टी केली. आता भारत आणि पाकिस्तान यांच्यातील काश्मीरचा प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा डोनाल्ड ट्रम्प पुढाकार घेऊन काही योजना आणण्याच्या तयारीत आहेत असंही त्यांच्या नवीन पोस्टमध्ये दिसतंय. खरं तर डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेल्या या घोषणेनंतर भारत पाकिस्तान युद्ध टळणार असा विचार करून जनसामान्यांनी सुटकेचा निश्वास सोडला होता. मात्र त्याचवेळी ही घोषणा डोनाल्ड ट्रम्प यांनी करण्याचा संबंध काय असा प्रश्न राजकीय नेत्यांपासून अनेक जनसामान्यांकडून सुद्धा उपस्थित करण्यात आला. भारत पाक पार्श्वभूमीवरती डोनाल्ड ट्रम्प हे काश्मीरच्या प्रश्नासाठी नेमका काय तोडगा घेऊन येण्याच्या तयारीत आहेत, तसंच डोनाल्ड ट्रम्प यांच्या घोषणेवरती भारतीयांची काय नेमकी भूमिका आहे याविषयीचे तपशील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय Loksatta लाईव्ह. सर्वप्रथम आपण डोनाल्ड ट्रम्प यांनी काय पोस्ट केली होती ते पाहूया. डोनाल्ड ट्रम्प लिहितात की मला भारत व पाकिस्तानच्या शक्तिशाली आणि बळकट नेतृत्वांचा अभिमान वाटतो. हा संघर्ष थांबवण्याची योग्य वेळ ओळखल्याबाबत अभिनंदन, अन्यथा लाखो निष्पाप बळी गेले असते, विध्वंस झाला असता. तुमच्या या शूर निर्णयाने तुमची कारकीर्द अविस्मरणीय होणार आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यात शस्त्रविराम झालाय. दोन्ही देशांनी ही बाब समजून घेतली याचं मला समाधान आहे आणि यामध्ये अमेरिकेला मध्यस्थी करण्यात यश आलं याबद्दलही मला अभिमान वाटतो. आता काश्मीर प्रश्नावर सुद्धा आपण तोडगा काढू. भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांसह व्यापार विस्तार करण्याची भूमिका अमेरिका घेणार आहे. मी दोन्ही देशांची चर्चा करून काश्मीरबाबत पुढील किमान हजार वर्षांची समस्या सुटेल असा तोडगा काढण्याचा प्रयत्न करणार आहे. देव भारत व पाकिस्तानचं भलं करो, अशी पोस्ट डोनाल्ड ट्रम्प यांनी केली आहे. ह्या पोस्टच्या अगदी चोवीस तास आधीच दहा मेच्या दिवशी सुद्धा डोनाल्ड ट्रम्प यांनी एक पोस्ट केली होती, ज्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की नऊ मेच्या रात्री भारत आणि पाकिस्तानच्या प्रतिनिधींबरोबर झालेल्या प्रदीर्घ चर्चेनंतर दोन्ही देशांनी शस्त्रविराम करण्याचं ठरवलेलं आहे. भारत व पाकिस्ताननं बुद्धीचा व कॉमन सेन्सचा वापर केला यासाठी त्यांचं अभिनंदन, अशी पोस्ट डोनाल्ड ट्रम्प यांनी केली होती. ज्यानंतर दोन्ही देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांनी माध्यमांना शस्त्रविराम झाल्याची माहिती दिली. खरं तर शस्त्रविराम झाल्याची घोषणा झाल्याच्या अवघ्या काहीच तासामध्ये पुन्हा एकदा पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलं होतं. पाकिस्तानच्या सैन्याने काश्मीरच्या काही भागांमध्ये कालही गोळीबार केला होता. दरम्यान डोनाल्ड ट्रम्प यांनी या एकूण प्रकरणामध्ये घेतलेल्या भूमिकेवरती सध्या भारतातील राजकीय प्रतिनिधींनी आक्षेप घेण्यास सुरुवात केली आहे. ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी नेमकं काय म्हटलंय ते पाहूया.
ट्रम्प यांनी मध्यस्थी केली आहे असं सांगण्यात येत आहे, हे चुकीचं आहे. आपण जर व्हाईट हाऊसचं निवेदन बघाल आपण जर trump यांचं ट्विटर अकाउंट पाहाल, म्हणजे एक्स अकाउंट पाहाल, तर trump यांच्या सूचनेवरूनच भारतानं युद्धबंदी स्वीकारलेली आहे. trump, डोनाल्ड ट्रम्पचा संबंध काय? आमची माणसं मेली आहेत, आमच्या सव्वीस महिलांचा सिंदूर पुसलाय ना, मग Operation Sindoor पूर्ण झाल्याशिवाय trump हे मध्यस्थी कोणत्या अधिकारात करताय? भारत हा एक सार्वभौम संप्रभू राष्ट्र आहे, सार्वभौम राष्ट्र आहे, स्वतंत्र राष्ट्र आहे, एकशे चाळीस कोटी लोकसंख्येचं राष्ट्र आहे, महान राष्ट्र आहे. trump सांगतात आणि आम्ही युद्धबंदी करतो. कोणत्या आधारावर, कोणत्या अटी शर्तींवर, काय मिळालंय भारताला? युक्रेन आणि रशियाच्या युद्धामध्ये जाहिरात केली नंतर भाजपने पापा ने वार रुकवा दिया, मिस्टर मोदी, मग आता अमेरिका के पापा ने वार रुकवा दिया क्या? पूरा बदला लेंगे, ही भाषा होती, पूरा बदला लेंगे, छोड़ेंगे नहीं, पाकिस्तान के तुकडे करेंगे, पाकिस्तान के तुकडे करेंगे. कुठे गेले तुकडे? भारताची बेअब्रू झालेली आहे जगामध्ये. आणि पाकिस्तान ठीक आहे, मूर्ख देश आहे. जगभरामध्ये पाकिस्तानच्या प्रधानमंत्र्यांचं स्टेटमेंट आलंय की आम्ही युद्ध जिंकलो, ते युद्ध जिंकले. भारतासारख्या देशाला, देशाच्या प्रधानमंत्र्याला जो अकलेचे दिवे पाजळत होते कालपर्यंत, त्यांना शोभत नाही. कुठे गेले सगळे भक्त, अंधभक्त? कोणत्या अटी शर्तींवर तुम्ही ही युद्धबंदी केली? यासाठी एक सर्वपक्षीय बैठक ताबडतोब व्हायला हवी आणि त्या बैठकीला प्रधानमंत्र्यांनी उपस्थित राहणं गरजेचं आहे. प्रधानमंत्र्यांना पळ काढता येणार नाही. युद्धबंदीची खरंच गरज होती का? पाकिस्तान काय लाहोर ताब्यात आलं, कराची ताब्यात आलं, इस्लामाबादवरती बॉम्ब टाकले, मग माघार घ्यायची गरज काय? ही वेळ अशी होती की पाकिस्तानला कायमस्वरूपी धडा शिकवण्याची वेळ असताना, संधी असताना आणि भारतीय सैन्याचं मनोबल प्रचंड उंचावलेलं असताना देशाच्या राजकीय नेतृत्वानं अचानक कच खाल्ली, देशाच्या राजकीय नेतृत्वानं कच खाल्ली आणि आमच्या सैन्याचं आणि देशाचं मनोबल हे त्यांनी उद्ध्वस्त केलं.
कोणासाठी? president trump त्यांचा संबंध काय? एका सार्वभौम राष्ट्राच्या निर्णयामध्ये हस्तक्षेप करण्याचा प्रेसिडेंट ट्रम्पला अधिकार काय? आणि जे मिस्टर मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर जेव्हा आपण युनोमध्ये गेलो पाकिस्तान विरुद्ध किंवा ओबामाशी चर्चा केली, तेव्हा हेच मोदी सांगत होते, ओबामा के पास जाकर रो रहे हैं, ओबामा के पास जाकर रो है रो, रो रहे, बचा दो. आता मोदी काय ट्रम्पकडे जाऊन रडतायत, अमित शहा ट्रम्पकडे जाऊन रडतायत. या देशा देशाचा हुतात्म्यांचा, ज्या सव्वीस माय भगिनींचा सिंदूर पुसला गेला, त्यांचा त्यागाचा केलेला हा अपमान आहे. हे सिंदूर बिंदूर हे सगळं राजकारण झूट आहे त्यांचं. मी आता स्पष्टपणे सांगतोय, काही माघार घ्यायची गरज नव्हती. या क्षणी जेव्हा आपण एका टोकाला जाऊन पोचलेलो आहोत तेव्हा अशा प्रकारचा अवसानघात करणं हे कोणाच्या तरी दबावाखाली कोणाला तरी फायदा पोचावा यासाठी ही युद्धबंदी जाहीर केली. भारत सरकारने काहीच केलं नाही असं दिसतंय. काय करायला पाहिजे होतं म्हणजे काय? भारत सरकार कोणाला वाचवत आहे? ट्रम्पला मध्यस्थी घालून पाकिस्तानला की लाडक्या उद्योगपतीला? भारत सरकार ट्रम्पची मध्यस्थी स्वीकारून, मुळात trump कोण? नुकसान भारताचं झालेलं आहे, नुकसान जम्मू काश्मीर मधल्या आमच्या अनेक राजौरी पुंछ सारख्या गावांचं झालेलं आहे. पाकिस्तानच्या हल्ल्यामध्ये आतापर्यंत वीस सिव्हिलियन्स ठार झालेले आहे. नुकसान पाकिस्तानचं झालंय का? मग पाकि मग trump आणि इस्रायल आणि गाझातलं युद्ध का नाही थांबवलं? trump यांची मध्यस्थी जर मान्य केली जाते जगात, मग गाझा पट्टी बेचिराग केली. गाझा पट्टीमध्ये लाखो लहान मुलं, बालक, वृद्ध, महिला या या बेचिराग केल्या. एक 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 देश उद्ध्वस्त केला आणि trump हे ठामपणे इस्रायलच्या मागे उभे राहिले. पण या वेळेला trump, मोदींचे मित्र trump, माय फ्रेंड डोनाल्ड, हे भारताच्या मागे उभे राहिले का? नाही उभे राहिले. दोन्ही देशांशी आमचे चांगले संबंध आहेत म्हणाले.
दरम्यान काहीच दिवसांपूर्वी पंतप्रधान narendra modi यांना शंभर टक्के समर्थन दर्शवणाऱ्या Asaduddin Owaisi यांनी सुद्धा युद्धविराम, शस्त्रविरामाच्या निर्णयानंतर सरकारच्या भूमिकेवर काही प्रमाणात आक्षेप घेतलाय. ओवैसी यांनी ट्विटमध्ये असं लिहिलंय की युद्धविराम असो वा नसो, पहलगाम हल्ल्यासाठी जबाबदार असलेल्या दहशतवाद्यांचा पाठलाग आपण केलाच पाहिजे.
जोपर्यंत पाकिस्तान भारताविरुद्ध दहशतवादासाठी आपल्या भूमीचा वापर करतंय तोपर्यंत कायमस्वरूपी शांतता कदापि प्रस्थापित होऊ शकत नाही. आणि उलट मला असं वाटतं की ही जी घोषणा झाली आहे ती आपल्या पंतप्रधानांनी म्हणजेच मोदींनी करायला हवी होती. दुसऱ्या देशाच्या राष्ट्रपतींची इथे काहीही भूमिका गरजेची नव्हती. खरं तर सिमला एकोणीसशे बहात्तरच्या करारापासूनच आपण नेहमीच तिसऱ्या पक्षाच्या हस्तक्षेपाला विरोध करत आलोय. मात्र आता आपण ते का स्वीकारतोय? मला आशा आहे की काश्मीर प्रश्नाचं आंतरराष्ट्रीयकरण होणार नाही, कारण तो आपला अंतर्गत प्रश्न आहे. दरम्यान ओवैसी, sanjay raut यांच्या भूमिकांबद्दल आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. भारत आणि पाकिस्तान संघर्षाविषयीचे विविध अपडेट्स जाणून घेण्यासाठी, Operation Sindoor बाबतची लेटेस्ट माहिती पाहण्यासाठी Loksatta डॉट कॉम या साईटला आणि Loksattaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta लाईव्ह.